नमस्ते मित्रांनो, आज सोमवार दिनांक 12 मे 2025. आजपासून आपल्या या यूट्यूब चॅनलवर प्रत्येक सोमवारी आपण प्रश्नोत्तर मालिका सुरू करतोय. याला आपण नाव दिलेलं आहे महसुली प्रश्नांचा सोमवार. आज याचा भाग 1 आहे. आज आपण प्रश्न क्रमांक 1 ते 10 घेऊ. दर सोमवारी 10 प्रश्न घेऊन जे प्रश्न सर्वसाधारणपणे महसूल कायद्यातील तरतुदी किंवा अन्य कायद्यातील तरतुदी यांच्याशी निगडीत असतील असे जवळपास 200-250 प्रश्न आपल्याकडे आहेत. तर दर सोमवारी 10 प्रश्न आणि त्याची उत्तरं आपण या मालिकेमध्ये सुरू करतोय. आज पहिले 1 ते 10 प्रश्न आपण सुरू करू. पहिला प्रश्न असा आहे की एक खातेदार मयत आहे, त्याची पत्नी, 2 मुले आणि आई असे वारस अधिकार अभिलेखात दाखल आहेत. आता आई मयत झालेली आहे तर आईचे सर्व वारस दाखल होतील की फक्त आईचे नाव अधिकार अभिलेखातून कमी करावे? अनेक वेळा विचारण्यात आलेला प्रश्न आहे हा. जी तरतूद लक्षात घ्या. मयत खातेदाराच्या आईचे नाव अधिकार अभिलेखात वारस म्हणून दाखल झाले तेव्हा ती आई हिंदू वारसा कायदा 1956 कलम 14 अन्वये तिच्या क्षेत्रापुरती संपूर्ण मालक म्हणजे ॲब्सोल्यूट ओनर बनलेली आहे. आता ती देखील मृत्यूपत्र न करता मरण पावली असेल तर हिंदू वारसा कायदा 1956 कलम 15 अन्वये तिचे सर्व वारस तिच्या हयातीनंतर अधिकार अभिलेख सदरी दाखल होणे आवश्यक आहे. हे वारस कोण कोण आहे? तर पहिल्यांदा तिचे मुलगे व मुली आणि तिचा पती, यामध्ये तिचा कोणताही मयत मुलगा किंवा मुलगी यांचे अपत्य जर उपलब्ध असतील तर तीही दाखल होतील. हे अमध्ये लिहिलेले जर वारस नसतील तर तिच्या पतीच्या वारसांकडे अशी मालमत्ता जाते. अ आणि आ यामध्ये लिहिलेले जर वारस नसतील तर त्या मयत स्त्रीच्या माता आणि पित्याकडे अशी मालमत्ता जाते ही त्या मयत स्त्रीची. अ, आ आणि ई या प्रकारातील वारस नसतील किंवा उपलब्ध नसतील तर त्या मयत स्त्रीच्या पित्याच्या वारसाकडे अशी मालमत्ता जाते. आणि अ, आ, इ, ई या प्रकारातील वारस नसतील तर त्या मयत स्त्रीच्या पित्याच्या वारसाकडे ही मालमत्ता जाते आणि वर नमूद कोणीही वारस नसतील तर शेवटी अशी मालमत्ता जी आहे ती मातेच्या वारसांकडे म्हणजे त्या मयत स्त्रीच्या मातेच्या वारसांकडे प्रक्रांत होते. ही कायदेशीर तरतूद याला आहे. दुसरा प्रश्न आहे, खरेदीचे पूर्ण पैसे मिळालेले नाहीत, व्यवहारात फसवणूक केली अशी तक्रार आहे. प्रश्न असा आहे की एका नोंदणीकृत विक्री दस्तऐवजाच्या आधारे फेरफार नोंद नोंदविण्यात आलेली आहे. नोटीस बजावल्यानंतर खरेदी देणार याने मला जमिनीचा संपूर्ण मोबदला मिळालेला नाही, माझी फसवणूक करून खरेदी खतावर सह्या घेतलेला आहे असा आक्षेप अर्ज सादर केलेला आहे. या प्रकरणात काय निकाल दिला पाहिजे? तर याची तरतूद अशी आहे की सर्वसाधारणपणे अशी तक्रार खरेदी घेणाऱ्याला कोंडीत पकडून जास्त पैसा उकळण्यासाठी केली जाते किंवा आपण आपली जमीन कमी किमतीला विकली असा विक्रेत्याचा गैरसमज होतो किंवा करून दिला जातो. काही ठिकाणी खरेदी घेणार याला त्रास देण्याच्या उद्देशाने अशी तक्रार केली जाते. सर्वसाधारणपणे नोंदणीकृत खरेदी खतामध्ये स्पष्ट उल्लेख असतो की व्यवहाराचे सर्व पैसे मला मिळालेले आहेत आणि आज रोजी मी राजीखुशीने सदर जमिनीचा संपूर्ण ताबा खरेदी घेणार याला देत आहे आणि हा व्यवहार माझ्या वाली वारसांना सुद्धा बंधनकारक राहील असं असूनही नंतर अशी तक्रार केली जाते. तर अशा वेळेला आपल्याला भारतीय साक्ष अधिनियम 2023 कलम 94 व 95 याची तरतूद बघावी लागेल. या तरतुदीन्वये नोंदणीकृत दस्ताच्या विरुद्ध दिलेला तोंडी पुरावा ग्राह्य धरता येत नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की महसूल अधिकारी हे हक्काची नोंद करणारे अधिकारी आहेत. भारतीय नोंदणी कायदा कलम 17 अन्वये योग्यरित्या नोंदणीकृत असलेल्या दस्ताची नोंद करणे आवश्यक असते. त्यांना कोणत्याही प्रकारचा हक्क आणि ताबा याबाबत निर्णय घेण्याचा अधिकार नाही. म्हणजे महसूल अधिकाऱ्यांना कुठल्याही प्रकारचा हक्क आणि ताबा याबाबत निर्णय घेण्याचा अधिकार नाही. हा अधिकार फक्त दिवाणी न्यायालयाला आहे. फसवणुकीबद्दल जरूर तर संबंधितांनी फौजदारी गुन्हा दाखल करणे अपेक्षित आहे. या प्रकारची तक्रार फेटाळून अशी फेरफार नोंद प्रमाणित करणे हे आवश्यक आहे. तिसरा प्रश्न बघू. कृषी जमिनीचे बक्षीसपत्र म्हणजे शेतजमिनीचे, ज्याला कृषी जमीन बक्षीस दिलेली आहे त्याच्याकडे अधिक कृषी जमीन असणे आवश्यक आहे का? तर याचं उत्तर होय आहे. महाराष्ट्र कुळ कायदा 1948 कलम 63 अन्वये बिगर शेतकरी व्यक्तीला जिल्हाधिकारी यांच्या पूर्व परवानगीशिवाय शेतजमीन धारण करता येत नाही. सबब ज्याला कृषी जमीन बक्षीस दिलेली आहे त्याच्या नावे शेतजमीन असणे किंवा तो शेतकरी कुटुंबातील सदस्य असणे आवश्यक आहे. जर जमीन अकृषिक असेल तर तशी आवश्यकता नाही.
प्रश्न क्रमांक 4, सामायिक क्षेत्राचे हक्कसोडपत्र. म्हणजे हे सामायिक क्षेत्र 5 मित्रांचं आहे, लक्षात घ्या. 5 मित्रांचे सामायिक क्षेत्र आहे, त्याच्यातील एका मित्राने उर्वरित 4 मित्रांच्या लाभात हक्कसोडपत्र करून दिले आहे. त्या आधारे फेरफार नोंद नोंदवण्यात आलेली आहे. सदर फेरफार नोंद मंजूर होईल का? याचं उत्तर नाही. आणि हक्कसोडपत्राच्या तरतुदीनुसार हक्कसोडपत्र हे फक्त एकत्र कुटुंबातील कोणत्याही सदस्याला त्याच एकत्र कुटुंबातील कोणत्याही सदस्याच्या लाभात नोंदणीकृत हक्कसोडपत्र या दस्तऐवजानेच करता येते. या प्रकरणात असलेले मित्र एकत्र कुटुंबातील सदस्य नाही, त्यामुळे त्यातील एकाला असे हक्कसोडपत्र करता येणार नाही. मुद्रांक शुल्क चुकवण्याचा असा प्रकार म्हणजे मुद्रांक शुल्क चुकवण्यासाठी असा प्रकार केलेला दिसतो. मित्रांनी एकत्र येऊन शेतजमीन खरेदी केली असेल तर त्यांच्यात हक्कसोडपत्र किंवा कलम 85 अन्वये वाटपही होऊ शकत नाही, कारण की कलम 85 अन्वये वाटप करताना ती जमीन वडिलोपार्जित असणे आवश्यक आहे. पाचवा प्रश्न, एकापेक्षा जास्त पत्नींची नावे अधिकार अभिलेखात दाखल करणे. एखाद्या व्यक्तीला एकापेक्षा जास्त पत्नी आहेत, त्याने लक्ष्मीमुक्ती योजनेन्वये या योजनेन्वये आपल्या कायदेशीर पत्नीचं नाव सहधारक म्हणून स्वतःच्या सातबारा सदरी दाखल करता येत अशी तरतूद आहे. तर त्याने लक्ष्मीमुक्ती योजनेन्वये त्याच्या सर्व पत्नींची नावे सातबारा सदरी दाखल करण्यासाठी अर्ज दिला आहे. त्यासाठी त्याच्या सर्व पत्नींनी संमतीपत्रही दिलेलं आहे. कायदेशीर तरतूद अशी आहे, जर खातेदार धर्माने हिंदू असेल तर हिंदू विवाह कायदा 1955 कलम 5 अन्वये त्याची पहिली कायदेशीर पत्नी हयात असताना त्याने केलेले अन्य विवाह हे बेकायदेशीर आहेत. लक्ष्मी मुक्ती योजनेन्वये खातेदाराच्या कायदेशीर पत्नीचे नाव सातबारा सदरी दाखल करण्याची तरतूद आहे. सदर खातेदाराची पहिली कायदेशीर पत्नी हयात असताना त्याने केलेले इतर विवाह आणि त्याच्या अशा अन्य पत्नी बेकायदेशीर ठरतात. तसेच अशा पत्नींना कायदेशीर दर्जाही प्राप्त होत नाही पत्नी म्हणून. म्हणून सर्व पत्नींचे संमतीपत्र असले तरी त्याची पहिली कायदेशीर पत्नी वगळता अन्य पत्नीचे नाव उक्त योजनेन्वये सातबारा सदरी दाखल होऊ शकत नाही. प्रश्न क्रमांक 6 बघू. सामायिक जमिनीतील स्वतःच्या क्षेत्राची विक्री. सामायिक क्षेत्र धारण करणाऱ्या सहहिस्सेदारापैकी एका सहहिस्सेदाराला स्वतःच्या हिस्स्याचे क्षेत्र विकता येईल काय? अशा विक्रीसाठी अन्य सहधारकाची संमती आवश्यक आहे का? तर तरतूद अशी आहे, मालमत्ता हस्तांतरण कायदा 1882 कलम 45 अन्वये सामायिक हिस्सेदारांमध्ये वेगळा करार झाला नसल्यास किंवा त्यांचे हिस्से निश्चित केले नसतील तर त्या मिळकतीत सर्व हिस्सेदारांचा हिस्सा समान असतो असे गृहीत धरले जाते कायद्यानुसार. आणि उक्त कायद्याच्या कलम 44 अन्वये अनेक सहधारकांपैकी एक सहधारक आपल्या हिस्स्याचे क्षेत्र विकू शकतो. अशा विक्रीमुळे ते क्षेत्र खरेदी घेणाऱ्या व्यक्तीला सहहिस्सेदाराचा दर्जा प्राप्त होतो. अशा विक्रीसाठी अन्य सहधारकांची संमती आवश्यक नाही. सातवा प्रश्न असा आहे, एकत्र कुटुंबातील, इथं जॉईंट फॅमिली आहे लक्षात घ्या, हिंदू एकत्र कुटुंब आहे. एकत्र कुटुंबातील सामायिक जमिनीतील स्वतःच्या क्षेत्राची विक्री, अशी विक्री करताना कुटुंबातील अन्य सहधारकांची संमती आवश्यक आहे का? तर सर्वसाधारणपणे संमती ॲज सच आवश्यक नाही, पण हिंदू वारसा कायदा 1956 कलम 22 अन्वये अग्रहक्काची तरतूद आहे. राईट ऑफ प्रिएम्पशन हा एक वैधानिक आणि प्रथागत अधिकार आहे जो प्रामुख्याने संयुक्त मालमत्तेच्या मालकीमध्ये सहवारसांना लागू होतो. हिंदू एकत्र कुटुंबातील सहधारकाला दुसऱ्या सहधारकाचा हिस्सा त्रयस्थ व्यक्तीला विकण्यापूर्वी त्याच्या वर्ग 1च्या वारसांना असे क्षेत्र खरेदी करण्याचा प्राधान्य अधिकार आहे. मालमत्तेच्या हस्तांतरणाचा व्यवहार पूर्ण होण्यापूर्वी वारसांनी, वर्ग 1च्या वारसांनी आपला प्राधान्य हक्क वापरला पाहिजे. या तरतुदीमुळे हिंदू वारसांना त्यांच्या सहवारसाकडून मालमत्तेतील हितसंबंध खरेदी करण्याचा प्राधान्य हक्क मिळतो आणि त्यांना त्यांच्या हक्काचे संरक्षण केले जाते. अशी मालमत्ता शेतीची असली तरीही प्राधान्य अधिकार लागू आहे असा निर्णय माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे. तथापि हा जो अधिकार आहे हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, पर्यायी आहे. एकत्र कुटुंबातील वर्ग 1चा वारस हिस्सा बाजारभावाप्रमाणे विकत घ्यायला तयार असेल तर त्याला प्राधान्य द्यावे अशी तरतूद आहे. याच्यात कंपल्शन काही नाही, परंतु असं अपेक्षित आहे, कारण एकत्र कुटुंबातील जी जमीन आहे ती त्रयस्थ व्यक्तीच्या नावे हस्तांतरित न होता त्याच एकत्र कुटुंबात राहावी अशी संकल्पना या तरतुदीमागे आहे. त्यामुळे त्याच्या वर्ग 1च्या वारसांना त्यांनी विचारायला पाहिजे की ही तुम्ही जमीन विकत घेणार आहात का, आणि बाजारभावाप्रमाणे ते जर विकत घ्यायला तयार असतील तर त्रयस्थ व्यक्तीला न देता त्याच कुटुंबातील व्यक्तीला देणं अपेक्षित आहे. आठवा प्रश्न, महानगरपालिका हद्दीत असलेल्या शेतजमिनीवर जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायत उपकर वसूल करता येतो का? तर असा प्रकार नाही आहे. महानगरपालिका हद्दीत असलेल्या शेतजमिनी ही त्या महानगरपालिकेच्या प्रशासकीय क्षेत्रात येते. त्यामुळे महानगरपालिका क्षेत्रात असणाऱ्या जमिनींवर जिल्हा परिषद किंवा ग्रामपंचायतींना कोणताही उपकर लादण्याचा अधिकार नसतो. एखादे क्षेत्र महानगरपालिका हद्दीत समाविष्ट झाल्यानंतर त्या जमिनीवरील सर्व कर, उपकर किंवा महसूल हे महानगरपालिकाच वसूल करते. त्यामध्ये घरपट्टी, मालमत्ता कर, कृषी कर इत्यादीचा समावेश असतो. जिल्हा परिषद व ग्रामपंचायत यांचा अधिकार केवळ त्यांच्या कार्यक्षेत्रापुरता मर्यादित असतो. महानगरपालिका हद्दीत ती जमीन येताच त्यांचा अधिकार संपुष्टात येतो. त्यामुळे ग्रामपंचायत अधिनियम व जिल्हा परिषद अधिनियम अन्वये ही जी तरतूद आहे त्याचा नागरी भागात उपकर वसुलीचा प्रश्न येत नाही. प्रश्न 9वा, दत्तक मुलाचा जनक वडिलांच्या मालमत्तेवर अधिकार किंवा वारसाधिकार. वारस नोंद करताना मयत व्यक्तीला एक पत्नी आणि तिचा मुलगा असे 2 वारस आहेत. त्यांना अजून एक मुलगा आहे जो 2021 साली दत्तकपत्र करून दत्तक दिला आहे. त्याचे नाव आता मयत व्यक्तीचा वारस म्हणून दाखल करता येईल काय? तर असा दत्तक मुलाचे नाव जनक वडिलांचा वारस म्हणून दाखल करता येत नाही. हिंदू दत्तक व निर्वाह अधिनियम 1956 अन्वये दत्तक घेतलेल्या मुलाला जन्मदात्या कुटुंबाप्रमाणेच दत्तक कुटुंबात समान अधिकार मिळतात. दत्तक मुलांना ते ज्या कुटुंबात जन्मले, म्हणजे ज्याला त्याचे बायोलॉजिकल फॅमिली म्हणू, त्या कुटुंबातील मालमत्ता किंवा संपत्तीवर कोणताही अधिकार नसतो. सबब दत्तक गेलेल्या मुलाचे नाव त्याचे नैसर्गिक वडील मयत झाल्यानंतर वारस म्हणून दाखल करता येत नाही. हां, ज्यावेळेस त्याचे दत्तक वडील मयत होतील त्यावेळेला त्याचं नाव त्यांच्या मालमत्तेला वारस म्हणून दाखल करता येईल. शेवटचा प्रश्न 10, स्वतःच्या हिश्श्याच्या क्षेत्रापेक्षा जास्त क्षेत्राची विक्री. एका खातेदाराने त्याच्या धारण क्षेत्रापेक्षा जास्त क्षेत्राची विक्री केलेली आहे. त्याची तरतूद अशी आहे, सर्वसाधारणपणे सक्षम अधिकारी उक्त प्रकरणात दस्त दुरुस्ती करावी किंवा क्षेत्र जुळत नाही या सबबीखाली फेरफार नोंद रद्द करतात. त्यामुळे खरेदीदाराला नाहक मनस्ताप होतो. मालमत्ता हस्तांतरण कायदा 1882 कलम 54 अन्वये विक्री या ची व्याख्या दिलेली आहे. त्यातील खुलाशानुसार विक्रेता हा फक्त स्वतःच्या मालकी हक्काच्या मिळकतीचीच विक्री करू शकतो. उक्त प्रकारच्या व्यवहाराची फेरफार नोंद रद्द केल्यास खरेदी घेणार याच्यावर अन्याय केल्यासारखे होते. त्यामुळे उक्त प्रकरणात खरेदी देणार याच्या मालकीच्या किंवा हक्काच्या क्षेत्रापुरतीच नोंद प्रमाणित करावी. जास्तीच्या क्षेत्राच्या रकमेचा परतावा मिळण्यासाठी खरेदी घेणार याने खरेदी देणार याच्या विरुद्ध फसवणुकीचा फौजदारी गुन्हा दाखल करावा किंवा दिवाणी न्यायालयामध्ये दाद मागावी. तर हे आजच्या सोमवारचे 10 प्रश्न होते. पुढच्या सोमवारी म्हणजे 19 तारखेला आपण पुन्हा नवीन 10 प्रश्न घेऊन पुन्हा भेटू. सध्या धन्यवाद. नमस्ते.